रोज रोज नाश्त्याचे तेच ते पदार्थ, पोहे किंवा उपमा किंवा डाळींचा एखादा प्रकार खाऊन आता कंटाळा आलाय. काहीतरी वेगळं, झटपट होणारं पण हलका फुलका नाश्ता हवा असेल तर हा असा oats cha uttapa किंवा धिरडं म्हणू शकता. करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. चला तर मग झटपट ओट्सचं धिरडं बनवायला घेऊ. एक कप ओट्स मिक्सरच्या भांड्यात काढले आहेत. हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी एकसारखं बारीक झालं नाही तरी चालेल. यामध्येच अजून अर्धा कप ओट्स बारीक न करता तसेच घातले आहेत. ते यासाठी की धिरडं खाताना अगदी मऊ लागू नये. अधूनमधून अख्खे ओट्स असले की छान लागतात. पाव कपपेक्षा थोडं जास्त एक तृतीयांश कप बारीक रवा यामध्ये घातला आहे. रवा जर का नसेल तर बेसन घालू शकता. साहित्य अगदी मोजून मापूनच घेतलं पाहिजे असं काही नाहीये, तुमच्या अंदाजानं घेऊ शकता. आता हे आपल्याला ताकामध्ये भिजवायचं आहे. अगदी पातळसं ताक हवं. साधारण दहा मिनिटं हे पीठ भिजू द्यावं. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे, एक टोमॅटो चिरून घातला आहे, भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे, आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे घातले आहेत, मीठ घातलं आहे. सगळं एकसारखं मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये लागेल तेवढं पाणी घालून पातळ करायचं आहे. हे असं अगदी पातळ ठेवायचं आहे, जेणेकरून तव्यावर हे पीठ सोडलं की आपोआप पसरेल, जास्त हलवावं लागणार नाही. तव्यावर सोडण्यापूर्वी तवा चांगला तापलेला असावा. थोडंसं तेल सोडायचं आहे. तेल एकसारखं पसरून घ्यावं. डोशाप्रमाणे तेल अगदी पुसून घ्यायची गरज नाही. तव्यावर थोडंसं तेल पाहिजे. मी हे असं कांद्यानं पसरून घेतलंय. प्रत्येक वेळी मिश्रण हे असं खालीवर करून घ्यायचं आहे. पळीनं एक ते दोन वेळाच मिश्रण तव्यावर सोडायचं आहे. धिरड्याचा आकार खूप मोठा नको. हलक्या हातानं थोडंसं फिरवायचं आहे. कांदा टोमॅटो असल्यामुळं, ओट्स असल्यामुळं अगदी पातळ होणार नाही. आता झाकण ठेवलंय. कांदा टोमॅटो थोडासा वाफला जातो. गॅस मात्र मध्यम ते मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे, कारण गॅस जर का कमी असेल तर धिरडं मऊ पडतं आणि मग ते पलटताना तुटू शकतं.
अगदी एखाद मिनिटच झाकण ठेवायचं आहे. झाकण काढल्यावर अजून एक दोन मिनिटं होऊ द्यावं. थोडंसं बटर किंवा तूप सोडलं आहे. खालची बाजू पलटता येण्या इतपत झाली की अलगदपणे दुसऱ्या बाजूला पलटलं आहे. दह्याचं प्रमाण जर का जास्त असेल तरी देखील धिरडं तुटू शकतं. त्यामुळं पीठ भिजवताना अगदी पाण्यासारख्या पातळ ताकातच भिजवायचं आहे. खूप घट्ट ताक नका वापरू. धिरडं असं खरपूस शेकून घेतलं आहे. सोबत खाण्यासाठी खास चटणीच बनवायची आवश्यकता नाही. टोमॅटो सॉससोबत सुद्धा छानच लागतं. मऊ लुसलुशीत असा oats cha uttapa तयार झाला. तुम्ही सुद्धा जरूर करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.